रेडिओ विश्वास नव्वद पॉईंट आठ वरून मी मेघना साने आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपणा सर्व श्रोते मंडळींचं स्वागत करत आहे. आज आपल्याकडे पाहुणी आली आहे वैष्णवी Eknath Avhad ही विद्यार्थिनी. मंडळी, आपला राष्ट्र भक्कम होण्यासाठी चांगल्या हुशार मेहनती विद्यार्थ्यांची गरज आहेच. आजचे विद्यार्थी हेच उद्याचे नागरिक आहेत. त्यामुळे कुणी विद्यार्थिनी बघितली तर मला राहवत नाही आणि तिच्याबद्दल आनंद वाटतो की तिचं कसं करिअर होणार आहे, काय ती कसं घडवत आहे स्वतःला आणि इतरांना, हे सांगावंसं वाटतं. म्हणून मी मुलाखत घेणार आहे वैष्णवी Eknath Avhad. आता तर ती आहे स्वामी विवेकानंद इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये थर्ड इयरला. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी हा तिचा विषय आहे. पण लहानपणापासूनच ती हुशार आहे. इयत्ता चौथी आणि आठवीत शिष्यवृत्ती मिळालेली आहे तिला. इयत्ता दहावी शालांत परीक्षेत तर नव्याण्णव टक्के गुण मिळवून सर्वप्रथम येण्याचा सन्मान तिला प्राप्त झाला आणि त्यामुळे तिच्या हस्ते ध्वजारोहण केलं. कधी माहितीये? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक संचालक संस्थापक आदरणीय मोहन भागवत यांच्यासोबत ध्वजारोहण करण्याचा सन्मान तिला प्राप्त झाला होता. लहानपणापासून ती कथाकथन करते, कविता वाचन करते, बुद्धिबळ स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन यांच्यासारख्या अनेक स्पर्धांमधून सहभागी होऊन शाळेला बक्षिसे मिळवून देते. आकाशवाणीवर तिचे कार्यक्रम झाले आहेत. कोरोना काळात तर तिने युट्यूब चॅनल सुरू केलं विविध म्हणून, म्हणजे आपले छंद, कला किंवा रोजचा काय व्यवहार असेल, रोजचा दिनक्रम याबद्दल काहीतरी चांगलं हे मुलांना सांगावं हा त्याचा उद्देश होता. एवढंच नव्हे तर ती भरतनाट्यम शिकलेली आहे आणि विशारद होऊन नंतर तिने अरंगेत्रमही केलेला आहे. तर अशा विविध गुणांचा समुच्चय असलेली ही विद्यार्थिनी आज आपली पाहुणी आहे. वैष्णवी, स्वागत आहे रेडिओ विश्वास मध्ये.
मेघनाताई नमस्कार आणि तुमचे मनपूर्वक धन्यवाद मला या कार्यक्रमामध्ये बोलवल्याबद्दल.
हो हो, अगं तुझ्याशी खूप छान वाटेल गप्पा मारायला. म्हणजे आजच्या पिढीचं काय मत आहे, आजच्या पिढीचे काय विचार आहेत हे सुद्धा आम्हाला कळायलाच पाहिजे ना. तर वैष्णवी, आता इंजिनिअरिंगला गेली आहेस ना, तर सुरुवातीला म्हणजे आता दहावी झालं, बारावी झालं, आपल्याला असं वाटत असतं मेडिकलला, इंजिनिअरिंगला जावं, पण खरोखर तिथे गेल्यावर कसं वाटतंय?
हो.
म्हणजे खरंच आवडतंय का तुला आता इंजिनिअरिंग?
सांगायचं झालं तर इंजिनिअरिंग हा विषय पूर्वी अकरावी बारावीला थोडं हे होतं की काय नक्की घ्यावं, कोणतं फील्ड निवडावं अभ्यासासाठी. पण त्यानंतर निर्णय पक्का झाला की आपण इंजिनिअरिंग ह्या क्षेत्रात काहीतरी करावं आणि म्हणून मग मी स्वामी विवेकानंद कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घेतलं. आणि आता बघता बघता मी तिसऱ्या वर्षात आली आहे आणि सांगाय खरं सांगायचं म्हणलं तर इंजिनिअरिंग हे मला वाटलं नव्हतं की मला एवढं आवडेल, पण जसं शिकत चालली आहे तसं ते नवीन नवीन गोष्टी कळत चाललंय आणि त्यातच मी असा विरंगुळा शोधतीये नवीन नवीन गोष्टी करण्यात. त्यामुळे खरंच इंजिनिअरिंग हे फील्ड मला आवडतंय आणि त्यात अजूनही काही करण्याचं इच्छा आहे पुढे.
वाटलं, छान वाटलं तुला आवडतंय म्हणून. बरेच विद्यार्थी म्हणजे असं होतं की मॅट्रिकला आणि बारावीला खूप छान मार्क आहेत वगैरे, इंजिनिअरिंगला जातात, पण नंतर मग तिथे कंटाळवाणं होतं त्यांना, कारण की तसं तर वृक्ष वातावरण असतं. कुठलाही अभ्यास हा खरं म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह असतो आणि तो आपल्याला चांगला करून घ्यायचा असतो, म्हणजे इंटरेस्ट वाटेल असा आपल्यालाच करून घ्यायचा असतो.
हं.
तुला काय वाटतं याबाबत?
हो, नक्कीच. म्हणजे अभ्यास म्हणायचं झालं तर असं बघायला गेलं तर प्रत्येक विद्यार्थ्यासाठी अभ्यास हे म्हणजे एक असं जड दप्तरच म्हणायला हवं की करायचा नाही अभ्यास, पण ते आता मार्क मिळवणं किंवा एखादं चांगल्या टक्केवारी आणणं ह्यासाठी बरेच लोक ह्या अ, एका हेतूमुळे अभ्यास करण्याकडे पाहतात.
हं.
पण तो हेतू मला असं वाटतं की तो हेतू न ठेवता आपण खरंच हा अभ्यास आपल्या दैनंदिन आयुष्यात कसा बरं वापरू शकतो, त्याचा कुठे वापर करू शकतो, ह्या ह्या दृष्टिकोनातून जर आपण अभ्यासाकडे पाहिलं ना, तर तो आणखीन आनंददायी होईल असं मला वाटतं.
हं. हो. खरं
आणि तुमचं तुम्ही म्हणालात की मी असे बाकीचे छंद पण जोपासते, तर मला असं वाटतं की ते पण मला कुठे ना कुठे असा एक विरंगुळा आणि एक समाधान देतात ह्या अभ्यासा व्यतिरिक्त.
खरंच खरंच म्हणजे इतर छंदांमुळे ना खरंच जीवन सोपं होतं आणि जीवन सोपं झालं की अभ्यासही सोपा वाटतो, असं एक असतं. तर तुला आता आता लहानपणापासून तू अ, शिष्यवृत्ती मिळवलेली मुलगी आहेस, दहावीत एवढे चांगले गुण मिळाले. दहावीचा अभ्यास याबद्दल थोडंसं बोलूया आपण. दहावीत गेलं की सगळेजण खूप टेन्शन क्रिएट करतात, आजूबाजूचे आई वडील, आजूबाजूच्या नातलग, दहावीला गेलेस बाई, दहावीला गेलेस. तुझा काय अनुभव?
दहावी म्हणजे आता काही टप्पे आपल्या आयुष्यातले असतात की ज्यांना थोडं जास्त महत्व असतं इतर परीक्षांपेक्षा. दहावी झालं, बारावी झालं, त्यानंतर ह्या ज्या एंट्रन्स एक्झाम्स असतात जेईई, नीट वगैरे वगैरे.
हं.
पण ह्या पण इतर म्हणजे आपण जेव्हा नववीत असतो तेव्हा कधी हे एवढं करायचं एवढं असं स्ट्रेस नसतो विद्यार्थ्यांमध्ये की बापरे नववीची परीक्षा द्यायची आहे किंवा आठवीची परीक्षा द्यायची आहे. पण ते दहावीचा जो तो टॅग आहे ना, तो इतका असा भारदस्त वाटतो विद्यार्थ्यांना की म्हणजे आता हे कसं काय होणार आहे आपल्याच्याने.
<chuckles>
पण बघायला गेलं तर इतर परीक्षांसारखी ही एक साधी परीक्षाच आहे.
हो.
त्यामुळे रोज असा एक ठराविक ऍटलिस्ट दोन तास वगैरे असा ठराविक अभ्यास, दैनंदिन अभ्यास तुम्ही केलात आणि त्यात जर तुम्ही नियमित राहिलात तर ही परीक्षा इतर परीक्षांसारखी सोपीच जाणार आहे.
हा. खरंच आहे. आणि तसं नववी आणि दहावीच्या परीक्षेत काही फरक नसतो. तिथे तेवढाच अभ्यास आपण नववीतही करत असतो, दहावीला अभ्यास केलेला असतो.
हो, बरोबर.
पण हे बोर्डाची परीक्षा आहे म्हणून मग ते टेन्शन क्रिएट होतं.
हम्म.
तुझ्या आई बाबांचं त्यावेळी काय स्थिती होती?
आता माझे आई आणि बाबा दोघं शिक्षक आहेत.
हं, हं.
असं म्हणायला गेलं तर बाबा मराठी, इतिहास हे विषय शिकवतात आणि आई अ, विज्ञान आणि गणित हे विषय शिकवते.
हं, हं. बरं.
तर घरातच माझ्या शाळा आहे एक.
<chuckles>
तर त्यामुळे पण ते काय होतं की ते त्यांच्या शाळेत इतके गुंतलेले असतात की त्यांना मला शिकवण्यासाठी एवढा फारसा वेळ मिळत नाही.
हो हो
पण तरी आपलं म्हणजे त्यांचं एक म्हणणं होतं की त्या त्यांनी पण मला हाच सल्ला दिला की नववी आणि दहावीत खरं एवढा फरक नाहीये आणि तू जर नववीत चांगला अभ्यास करून मार्क मिळवू शकतेस तर दहावी अशी एक दुसरी परीक्षा सारखीच परीक्षा आहे.
हो हो ना,
त्यामुळे एवढा स्ट्रेस न घेता नेहमीसारखाच थोडा अभ्यास, थोडा छंद पण जोपास आणि नियमित अभ्यास करत राहा. जे काही तुला समजा काही विषयांमध्ये कठीण वाटत असेल तर शिक्षकांशी बोलत राहणं, शिक्षकांकडून सल्ला घेणं तुझ्या वर्गातल्या, हे जर आपण केलं ना तर बऱ्याच गोष्टी सोप्या होऊन जातात.
बरोबर आहे वैष्णवी. पण नव्याण्णव टक्के म्हणजे खूपच चांगलं यश आहे ग. म्हणजे खरं एवढं मोठं यश मिळवण्यासाठी तू काय विशेष अभ्यास केला होता ग?
असं म्हणजे आता माझ्या अभ्यासाचं सांगायचं झालं कोणत्याही विषयासाठी, हे तर मी आता इंजिनिअरिंग मध्येही पाळते. म्हणजे हा असा जर अभ्यास करायचा असेल कोणत्याही परीक्षेचा तर पहिलं तर ते म्हणतात ना की पेपरचा अभ्यास आपण जे पण शिक्षक देतो ते तर वापर वाचतोच आपण, की आता दहावीचं झालं तर पाठ्यपुस्तक वाचणं, स्वाध्याय सोडवणं, तेच मी आता जसं म्हणाले की तसं जर काही अडचणी असतील तर शिक्षकांकडून सल्ला घेणं, कारण शेवटी बघायला गेलं तर पेपर चेक करणारे तेच आहेत.
हं, हं,
तर जर तुम्हाला कळतंय की त्यांना काय अपेक्षित आहे पेपरात, की जे एका विद्यार्थ्याने काय लिहिलं पाहिजे, ते जर तुम्हाला आत्ताच पेपर द्यायच्या आधीच कळत असेल तर मग तुमचा जो ते म्हणतात ना की एक जे शिक्षकांची एक्सपेक्टेशन आहे विद्यार्थ्याकडून की त्याने असा पेपर लिहावा, त्याने व्यवस्थित प्रेझेंट करावं, त्याने थोडं जरा लिहिताना असं काहीतरी पॉइंट्स मध्ये लिहावं, तर ते जे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्या कळल्या की ते सोपं होऊन जातं मार्क मिळवणं.
हं. बर. हा हा, अगदी बरोबर. छान बोललीस ग. आणि अ, केवळ तसा नाही, अ, पण तुझं काय अवांतर वाचन आहे किंवा सायन्सची इतर पुस्तकं वाचल्यामुळे असं काही अ, विशेष ज्ञान निर्माण झालं का तुझ्या, गोळा झाला का तुझ्याकडे?
हो, पुस्तक वाचणं म्हणजे आता माझे बाबा स्वतः लेखक, बाल साहित्यकार आहेत, तर त्या त्यांना बरीच पुस्तकं मिळत असतात, कवितांची म्हणा, कथांची म्हणा, आणि मला पण त्यामुळेच पुस्तक वाचण्याचा एक छंद लहानपणापासून लागला होता.
हं,
आणि मग पहिलं तर मराठीची पुस्तकं वाचत गेले, म्हणजे विंदांची असू दे किंवा कुसुमाग्रजांची कवितांची पुस्तकं असू दे, तर असं बऱ्याच गोष्टी वाचनात येत गेल्या. आणि जशी मोठी होत गेले तसं मग हळूहळू इंग्लिश लिटरेचर पण वाचायला लागले, की म्हणजे आता अटॉमिक हॅबिट झालं, सेपियन्स झालं, म्हणजे असं वाचनाचा छंद लहानपणापासूनच मी जोपासत गेले. कारण आता फोनच्या युगात आपण सध्या पुस्तकांकडे एवढं पाहत नाही, पण मला असं वाटतं की तो जे आपला अटेन्शन स्पॅन आहे तो खूपच कमी होत चाललाय दिवसेंदिवस फोनमुळे. तर तो एक पुस्तक मदत करतं मला ते लक्षात आणून देण्यात आणि माझा तो माझी एकाग्र क्षमता वाढवण्यात.
हं, प्रत्येक घरात एक न्यूज पेपर येत असतो नाही का वैष्णवी? तर तुला असं वाटतं का विद्यार्थ्यांनी पेपर पण वाचले पाहिजेत?
हो. नक्की. मी म्हणजे वर्तमानपत्र हे आपल्या घरात येतच असतं.
हो.
पण ते आता आजकाल ते म्हणतात ना की फोनवरच सगळं कळून जातं काय चालू आहे काय नाही चालू आहे.
हा, हा.
पण ते वर्तमानपत्र वाचण्यात जी एक मजा आहे ना, ती मला वाटतं फोनने कधीच येणार नाही.
हम्म.
तो वर्तमानपत्र नवीन नवीन घरात आलेला तसं उघडणं, तो वाचणं, त्यात काय काय म्हणजे क्रीडा च्या सेक्शन मध्ये जाऊन वाचणं की आता स्पोर्ट्स मध्ये काय चालू आहे, त्यानंतर फायनान्स सेक्शन, हे जे असं एक ती गंमत ती वेगळीच आहे वर्तमानपत्रात आणि ते विद्यार्थ्यांनी नक्की वाचायला हवं मला तर वाटतं.
<laughs> तुमच्याकडे येणाऱ्या पेपर्समध्ये म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये तुझ्या बाबांचेही आर्टिकल्स, लेख असतील नाही का?
हो.
तर ते
वर्तमान वर्तमानपत्रात म्हणजे माझा तर म्हणजे आमचा म्हणजे माझा आणि बाबांचा एक एक असा आवडीचा कार्यक्रम म्हणजे ते शब्द कोडं सोडवणं.
अच्छा.
वर्तमानपत्र आलं की आम्ही म्हणजे बाबा मला म्हणतात की वैष्णवी बघ आजचं नवीन शब्दकोड आलंय. मग आम्ही दोघं बसतो आणि कोण पहिला पूर्ण शब्दकोड सोडवतंय त्याची आमची स्पर्धा लागलेली असते.
वा वा, छान ना. अ, तशी म्हणजे खूप शब्द माहीत पण होतात त्याच्यामुळे.
हो. हो, बरेच नवीन शब्द कळतात.
हा.
कारण आता मराठी पण म्हणजे जसं आता इंग्लिश आणि हिंदी ह्या सगळ्या भाषांचा जास्त वापर होत चाललाय, तसं मराठी भाषा जास्त वापरली जात नाही घरात सुद्धा. तर ह्या सगळ्यामुळे अगदी असे जे शब्द कधी ऐकले सुद्धा नव्हते असे शब्द कळतात की म्हणजे अच्छा हे याचा अर्थ हा आहे. तर बरंच असं ज्ञानात भर पडत असते.
तुझं मराठी मराठी मीडियम आहे का पहिल्यापासून?
हो, मराठी मीडियम पहिलीपासून.
आता मला सांग, इंजिनिअरिंगला गेल्यावर तिथे तर सगळं इंग्रजीत असतं, तेव्हा तुला काहीतरी असं वाटतं का, अरे आपण मराठी मीडियमचे आहोत, इतर लोक इंग्रजी माध्यमाचे आहेत, मग आपल्याला थोडंसं वाईट वाटतं की आपण त्यांच्या बरोबर येऊ शकत नाही का वगैरे, असं काही फिलिंग आलं का तिथे?
हो. म्हणजे असं झालं तर मी पहिलीपासून मराठी मीडियम मध्येच शिकली आहे दहावी पर्यंत.
हा,
आणि मी जसं म्हणाले की हळूहळू मग मी इंग्लिश लिटरेचर वाचायला लागले, म्हणजे इंग्लिश पुस्तकं. तर मराठी मी आता या कॉलेजमध्ये गेले ना तेव्हा उलट मला तुम्ही म्हणाला त्यापेक्षा अगदी उलट वाटलं की म्हणजे की म्हणजे मी मराठी मीडियम मध्ये शिकले तर उलट मला अभिमान वाटतो.
हा, हा. खूप.
कारण मी इंग्लिश तर बोलतेच व्यवस्थित. इंग्लिशमध्ये आता आमचं जे कॉलेज आहे तिथे जे काही प्रेझेंटेशन द्यायचे असतात किंवा आपल्या जे काही आयडिया प्रेझेंट करायचे असतात ते इंग्लिशमध्येच कराव्या लागतात आणि त्या मी एकदम सहजरित्या करते.
हो.
उलट माझ्या वर्गात बरेच जण C B S E, I C S E board मधून शिकलेत, तर त्यांच्या घरात पण मराठी इतकं जास्त चांगलं बोललं जात नाही आणि ते मराठी असून त्यांना हिंदी, इंग्रजी या भाषा जास्त प्रिय वाटतात. तर मला असं वाटतं की उलट माझं मराठीही मराठी मीडियम मध्ये शिकल्यामुळे अगदी स्पष्ट आणि असं प्रमाण मराठी बोलता येतं मला, त्यासोबतच इंग्रजी, हिंदी या भाषांमध्येही मी पारंगत आहे.
वा वा, किती छान वाटलं. तर अ, आता तू मराठीचं चांगलं बोलतेच आहेस. मी तुझं कथाकथन पण ऐकलंय वैष्णवी, ते खूपच भारी होतं. तेव्हा तर मला तर तू लहान होती. युट्यूबवरचं आता मी अ, विश्वास नांगरे पाटील यांच्यावरचं जे कथाकथन ऐकलं तेव्हा तू किती वर्षाची होती?
हो.
तेव्हा मी तिसरी तिसरीत असेल बहुतेक.
हा, एवढे जडजड शब्द बोलली आहेस तू त्याच्यामध्ये. अरे बाप.
ते ते म्हणतात ना, घरीच एक कार्यशाळा सुरू होती बाबांची, की कथाकथन कसं करतात किंवा कविता वाचन कसं करतात. तर घरीच ते धडे मिळायला सुरुवात झाली मला की कसं काय केलं जातं. म्हणून लहानपणापासूनच ते नाट्यछटा प्रदर्शन किंवा कथा वाचन, कविता वाचन, कथाकथन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा स्पर्धांमध्ये भाग घ्यायची अशी लहानपणापासूनच एक आवड होती. हाही एक छंद होता माझा की भाग घेऊया आपण स्पर्धांमध्ये. एक घरी येऊन नाट्यछटा तयारी करायची नाट्यछटेची आणि मस्त शाळेत जाऊन ती नाट्यछटा सादर करून दाखवायची.
अरे वा. अगं पण आता बरोबरच आहे. तुझे बाबा म्हणजे Eknath Avhad सर हे महाराष्ट्रातले उत्तम कथाकथनकार आहेत आणि त्यांचं सान्निध्य, त्यांची सावली तुला मिळाली, त्यामुळे काय म्हणजे हे तर घडणारच होतं. पण आता मला सांग, बुद्धिबळ याच्याकडे सुद्धा तू वळलीस, मग हे कोणी शिकवलं?
काही कला ज्या आहेत ना त्या मी अशा स्वतःच आपसूक शिकत गेले. म्हणजे मलाही कळलं नाही कधी शिकायला लागले. पण बुद्धिबळ आता माझ्या शाळेत नेहमी स्पोर्ट्सचा स्पोर्ट्स डे असायचा. त्यावेळी असं इंडोर आउटडोर स्पोर्ट्स ते हे स्पर्धा व्हायच्या. त्यात बुद्धिबळाची स्पर्धाही असायची. एकदा मी नकळत त्या स्पर्धेत भाग घेतला, तेव्हा तर मला बुद्धिबळ कसं खेळायचं हे सुद्धा माहिती नव्हतं, की प्रत्येक जो पीस आहे चेस पीस तो कसा त्याचा कसं चाल आहे आणि काय तो नक्की करतो हेही माहिती नव्हतं. पण मी म्हणलं की भाग घेऊन पाहूया, शिकायलाच मिळणार आहे काहीतरी.
बरं.
तर म्हणून त्या दिवशी भाग घेतला आणि हरले, कारण नव्हतं माहिती कसं चालतं.
हं?
पण त्या दिवशी मला त्या खेळातला जो एक आनंद आहे ना तो कळला. आणि तो कळल्यानंतर मग मी घरी येऊन युट्यूब किंवा ऑनलाईन ह्या माध्यमांतून पाहिलं की नक्की बुद्धिबळ कसं खेळलं जातं. आणि मग तसं मी हळूहळू शिकत गेले. आणि जसं जसं स्पर्धा व्हायच्या जिथे मला कळायचं की अच्छा शाळेत आज स्पर्धा आहे, तर मी भाग घ्यायचे. म्हणजे हरणार आहे हे डोक्यात ठेवून कधीच आपण कोणत्या स्पर्धेत जायचं नाही. म्हणजे काहीतरी नवीनच शिकायला मिळेल ह्या दृष्टिकोनातून आपण त्या स्पर्धेकडे पाहिलं ना तर आपल्यात जी प्रगती होते ना ती काही औरच असते.
छान छान, चांगले आहेत ग तुझे विचार, खरंच छान वाटलं मला. आणि वैष्णवी, तू भरतनाट्यम शिकतेस, मग आता कितव्या वर्षापासून भरतनाट्यम शिकतेस?
खरं मी पहिलीपासूनच भरतनाट्यम ही कला जोपासायला सुरुवात केली होती.
हं, हं. आणि तुझे गुरु कोण आहेत?
माझा गुरु डॉक्टर किशुपाल मॅम यांच्या यांनी मला भरतनाट्यम शिकवलं.
अरे वा, उत्तम गुरु आहेत ग त्या. म्हणजे त्या शिकवत नाहीत तर त्यांच्याकडे आजही स्वतःच्या काही आयडियाज आहेत, त्याच्यातून त्या कार्यक्रम तयार करतात, मोठमोठे कार्यक्रम रचतात, दिग्दर्शिका पण आहेत, अशा त्या आहेत.
हो.
तर त्यांच्याकडे तुला शिकायला मिळालं म्हणजे नवीन दृष्टी मिळालीच असेल. पण मला सांग, आता तू अरंगेत्रम पण केलंस, म्हणजे काय पहिले विशारद, किती विशारद करायला किती पाच वर्ष शिकावं लागतं का?
अ, विशारद करायला अ, सात कमीत कमी सात आठ वर्ष शिकावं लागतं.
सात आठ वर्ष. आणि त्याच्यानंतर अरंगेत्रम हा एक कार्यक्रम असतो ना, सगळ्यांच्या पालकांना बोलवून, शिक्षकांना बोलवून, स्टेज म्हणजे त्याच्यावरती रंगमंदिरात किंवा एखादा हॉल घेऊन त्याच्यात कार्यक्रम असतो ना तो एक. तर त्याच्यात तुमची म्हणजे जे काही शिक्षण झालंय ते तुम्ही तुमच्या गुरुसमोर वगैरे सादर करता.
हो.
तर हा कार्यक्रम कुठे झाला मग त्यावेळी? लाईव्ह असे होते का, वादक वगैरे तिथे प्रेझेंट होते का?
हो, म्हणजे अरंगेत्रम म्हणजे आपण ज्या गुरूंकडून ती कला शिकलोय त्या गुरूंबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक सादरीकरण केलं जातं.
हम्म
अ, हे सादरीकरण मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ऑडिटोरियम मध्ये केलं होतं भायखळ्याचं.
हम्म.
आणि हो, तिथे अ, असे लाईव्ह वाद्य अ, वाजवले जातात आणि आपण तिकडे आपली जी काही कला आहे त्याची एक कृतज्ञता म्हणून त्या कलेमार्फतच गुरूंबद्दलची ती कृतज्ञता सादर करतो.
हम्म हम्म. आणि मग आता याच्या नंतर मग तुम्ही जेव्हा इंजिनिअरिंगला वगैरे जाता तेव्हा मग ही भरतनाट्यमची प्रॅक्टिस सुरू राहते का, की मग नंतर हे विसरलं जातं?
म्हणजे मी अ, जेव्हा फर्स्ट इयर इंजिनिअरिंग सुरू केलं होतं तेव्हा आईनेच मला पाठिंबा दिला की तू अरंगेत्रम पूर्ण कर.
हम्म.
आता अरंगेत्रम अ, हे कसं आहे की सगळेच अ, म्हणजे कसं सगळ्यांमध्ये सगळ्यांचंच होतं असं नाही. काही जण ते नशीबवान असतात की त्यांच्या अ, आयुष्यात ही एक संधी येते अरंगेत्रम करण्याची.
हम्म.
तर तशी संधी माझ्या आयुष्यात मी जेव्हा फर्स्ट इयर मध्ये होते तेव्हा आली. पण तेव्हा मला असं झालं की आता कुठे माझं इंजिनिअरिंग सुरू होतंय, कसा वेळ मिळेल, कसं मी अभ्यासासोबत हे पण मॅनेज करणार.
हम्म. हम्म.
आणि अरंगेत्रम शिकण्यासाठी जे आमचं प्रॅक्टिस असायची, जे आम्ही प्रॅक्टिस करायचो ती अशी संध्याकाळची असायची. म्हणजे मग साडेतीन चार पर्यंत कॉलेज संपणार, त्यानंतर पाचला जायचं आणि मग दहा नऊ असं घरी यायचं. तर मला असं होतं बापरे, हे एवढं हेक्टिक जे स्केड्यूल आहे ते कसं बरं मॅनेज होईल. आणि ते पण पहिल्याच वर्षात, की ज्या वर्षी जरा थोडं जास्त एक्सप्लोर करायचं असतं, शिकायचं असतं.
टेन्शनच दिवस असतो.
हो, पण म्हणून मग आईने मला पाठिंबा दिला. आई म्हणाली की एकतर ही सगळ्यांच्या आयुष्यात न येणारी संधी तुझ्या आयुष्यात आली आहे.
हो ना.
म्हणजे तुझ्या जर तू तुझ्या आयुष्यात जर ही संधी येते तर त्याला नाही म्हणण्यापेक्षा ना तू प्रयत्न कर आणि ही करून बघ, तुला जमेल. तर तिने मला पाठिंबा दिला आणि तिच्या सपोर्टमुळे ती माझ्यासोबत रोज यायची, म्हणजे संध्याकाळी क्लास साठी प्रॅक्टिस करायचे सेशन असायचं त्यात. म्हणजे ती माझ्यासोबत नेहमी असायची शेवटपर्यंत आणि तिच्यामुळेच मला वाटतं हे अरंगेत्रम होऊ शकलं.
हा. छान छान. बापरे, मला वाटलंही नाही की पहिल्या वर्षी इंजिनिअरिंगच्या कोणी असा विचार करू शकतो की हे अरंगेत्रम करायचंय, तालीम करायची आहे, सादरीकरण. पण एवढे पिडले जातात लोक पहिल्या वर्षी इंजिनिअरिंग, घाबरले असतात की हे कसं काय आपल्याच्याने होईल.
हो.
कारण एक तर तू अशा कॉलेजमध्ये असते तिथे सगळे सगळे हुशार विद्यार्थी असतात आजूबाजूला आणि प्रचंड स्पर्धा सुरू होते. त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी मग ज्याला त्याला टेन्शन येतं. पण हेच आहे की आपल्या बुद्धिमत्तेवर आणि आपल्या अभ्यासावर आपला विश्वास आहे, त्यामुळे आपण बरोबर पुढे जाणार आहे.
हम्म.
आपण करू शकतो जे काही आहे ते आपल्याच वयाच्या मुलांसाठी तो अभ्यासक्रम असतो, बरोबर? आपल्या तो असतो बनवलेला, त्याच्यामुळे काय घाबरायचंय त्याच्यामध्ये, तो आपण आपल्यासाठी तो आपण करणारच.
बरोबर.
पण हे तुमच्या घरी इतकं छान प्रोत्साहन दिलेलं आहे, साहित्याचं सुद्धा अंग मिळालं बाबांकडून, आईकडून सगळं प्रोत्साहन मिळालं. लहानपणापासून ती तुला क्लासला घेऊन जाणं येणं, तिची पण मेहनत असते ग सगळी, तुझ्या क्लासच्या वेळा सांभाळणं, खायला प्यायला देणं, हे आईचं खूप मोठं काम असतं घडवण्यामध्ये. तर आता हे सगळं केल्यानंतर मला अजून एक गोष्ट कळली.